नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्रातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सामान्य प्रशासन विभागाचा महत्त्वाचा शासन निर्णय जी आर जारी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी आत्ताची बातमी कामाची राहणार आहे. ही बातमी पेन्शनधारकांसाठी अधिक फायद्याची राहणार आहे, कारण की आज आपण सामान्य प्रशासन विभागाच्या एका महत्त्वाच्या शासन निर्णयाची माहिती पाहणार आहोत. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून पेन्शनधारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याबाबत आणि ओळखपत्राचा नमुना विहित करण्याबाबत तेवीस जून दोन हजार सतरा रोजी एक जी आर जारी करण्यात आला होता. म्हणजेच आठ वर्षापूर्वी हा जी आर करण्यात आला होता आणि आज आपण याच जी आरची डिटेल माहिती पाहणार आहोत. तेवीस जून दोन हजार सतरा रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून जारी करण्यात आलेल्या जी आर मध्ये असे म्हटले गेले होते की शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीनंतर मिळणाऱ्या लाभांसाठी संबंधित कार्यालयात ये जा करण्यासाठी निवृत्ती वेतनाबाबतची कार्यवाही विहित मुदतीत व्हावी, शासकीय रुग्णालयातील औषधोपचार, ज्येष्ठ नागरिक म्हणून रेल्वे, बँका इत्यादी ठिकाणी उपयोग करण्यासाठी तसेच शासकीय सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी म्हणून त्यांना समाजात सन्मानाची वागणूक मिळण्याच्या दृष्टीने त्यांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्यात देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. या जी आर मध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिले जाणारे ओळखपत्र कसे असावे याचा नमुना सुद्धा देण्यात आलेला आहे. या नमुन्यानुसार सदर ओळखपत्राच्या वर महाराष्ट्र शासन सेवानिवृत्त शासकीय अधिकारी कर्मचारी यांचे ओळखपत्र असा स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे. अधिकारी तसेच कर्मचारी ज्या विभागातून सेवानिवृत्त झाले आहेत त्या विभागाचे नाव सुद्धा या ओळखपत्रात प्रविष्ट असते. या ओळखपत्रात सदरील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा दूरध्वनी क्रमांक सुद्धा लिहिलेला असतो. यात त्यांचे नाव, त्यांचा फोटो, सेवानिवृत्त होताना ते कोणत्या पदावर होते, रिटायरमेंट कोणत्या दिवशी झाले, आधार क्रमांक आणि ओळखपत्र क्रमांक या सर्व गोष्टी नमूद असतात. दरम्यान आता आपण सामान्य प्रशासन विभागाने तेवीस जून दोन हजार सतरा रोजी जारी केलेला शासन निर्णय जशाच्या तसा पाहणार आहोत. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.